नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे फिनलँड जगातील सर्वात आनंदी देश, भारतासाठी शिकण्यासारखे धडे. जगातील प्रत्येक देशाचा उद्देश असतो की त्याच्या नागरिकांचे जीवन सुखी, समाधानी आणि समृद्ध असावे. पण हे केवळ आर्थिक प्रगतीने साध्य होत नाही. या पार्श्वभूमीवर World Happiness Report ही दरवर्षी प्रसिद्ध होणारी आंतरराष्ट्रीय रँकिंग देशाच्या नागरिकांच्या एकूण समाधानी जीवनशैलीचे मोजमाप करते. दोन हजार चोवीसच्या हॅपिनेस इंडेक्समध्ये फिनलँड सलग सातव्या वर्षी जगात क्रमांक एकवर आहे, तर भारताचा क्रमांक एकशे सव्वीसवा आहे. हे दोन देश केवळ भौगोलिकदृष्ट्या नाही तर विकासाच्या, मानसिक आरोग्याच्या आणि सामाजिक समतेच्या दृष्टीनेही एकमेकांपासून खूप वेगळे आहेत. फिनलँड हॅपिनेस इंडेक्समध्ये क्रमांक एकवर का आहे? यातील पहिला मुद्दा आपण बघणार आहोत, सामाजिक समता आणि विश्वास. फिनलँडमधील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक समता. समाजामध्ये श्रीमंत गरीब यातील अंतर खूपच कमी आहे. नागरिक एकमेकांवर, प्रशासनावर, पोलिसांवर आणि न्यायव्यवस्थेवर प्रचंड विश्वास ठेवतात. यातील दुसरा मुद्दा आहे उत्तम शिक्षण आणि आरोग्यसेवा. फिनलँडची शिक्षण पद्धती जगप्रसिद्ध आहे. येथे शिक्षकांना अत्यंत सन्मानाचे स्थान आहे आणि शिक्षण पूर्णपणे मोफत आहे. विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा ताण नसतो. त्याचप्रमाणे आरोग्यसेवा सार्वत्रिक आणि अत्यंत दर्जेदार आहे. कोणत्याही आर्थिक स्तरातील नागरिकाला समान उपचार मिळतो. यातील पुढचा मुद्दा आहे स्वच्छ, प्रदूषणमुक्त पर्यावरण. फिनलँड जगातील सर्वात स्वच्छ, हिरवेगार आणि प्रदूषणमुक्त देशांपैकी एक आहे. नागरिक निसर्गाशी जोडलेले जीवन जगतात. फॉरेस्ट बाथिंग, सावना कल्चर यासारखे मानसिक शांती मिळवण्याचे पर्याय सामान्य जीवनात आहेत. पुढचा मुद्दा आहे अत्यंत कमी भ्रष्टाचार. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या आकडेवारीनुसार फिनलँड हे जगातील सर्वात कमी भ्रष्ट देशांपैकी एक आहे. सरकारी यंत्रणा पारदर्शक, तत्पर आणि लोकाभिमुख आहे. नागरिकांच्या तक्रारी लवकर ऐकल्या जातात आणि न्याय दिला जातो. पुढील मुद्दा आहे मानसिक आरोग्यावर विशेष भर. फिनलँडमध्ये मानसिक आरोग्याविषयी फार मोठा खुला दृष्टिकोन आहे. प्रत्येक शाळेत, महाविद्यालयात आणि कार्यस्थळी काउन्सिलिंग सेवा उपलब्ध आहे. नैराश्य, चिंता, एकटेपणा यासारख्या भावनांवर संवाद करून उपाययोजना केली जाते. पुढील मुद्दा आहे काम आणि खाजगी जीवनातील समतोल, वर्क लाईफ बॅलन्स. कामाचे तास निश्चित असतात, ओव्हरटाईम कल्चर फारसा नाही. सुट्ट्या, फॅमिली टाईम, हिवाळी विश्रांती यांना महत्त्व दिले जाते. त्यामुळे कामात कार्यक्षमतेसह आनंद देखील मिळतो. पुढील मुद्दा आहे लोकशाही आणि समान संधी. फिनलँडमध्ये प्रत्येक व्यक्तीला समान संधी दिली जाते. लिंग, वंश, धर्म यावर आधारित कोणताही भेदभाव नाही. त्यामुळे नागरिकांना सुरक्षिततेची भावना असते. भारत हॅपिनेस इंडेक्समध्ये इतका खालच्या स्थानावर का आहे? यातील पहिला मुद्दा आहे आर्थिक विषमता. भारताची जी डी पी जरी वाढली असली तरी ही समृद्धी सर्व समाज घटकांमध्ये समानरित्या पोहोचत नाही. एकीकडे काही लोक कोट्याधीश झाले आहेत, तर दुसरीकडे कोट्यवधी लोक मूलभूत गरजांपासून वंचित आहेत.
पुढचा मुद्दा आहे शिक्षण आणि आरोग्य यंत्रणेतील कमकुवतपणा. ग्रामीण आणि शहरी भागातील शासकीय शाळा आणि दवाखान्यांची अवस्था चिंताजनक आहे. शिक्षणाचा दर्जा खालावलेला असून आरोग्य सेवांचा खर्च सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे असुरक्षिततेची भावना वाढते. पुढील मुद्दा आहे प्रशासनातील भ्रष्टाचार. सरकारी सेवा मिळवण्यासाठी सामान्य नागरिकांना दलालांमार्फत कामे करावी लागतात. अपारदर्शकता, वेळकाढूपणा आणि भ्रष्टाचारामुळे लोकांमध्ये प्रशासनाविषयी नाराजी आहे. पुढचा मुद्दा आहे सामाजिक असमानता आणि भेदभाव. जात, धर्म, लिंग या आधारांवर होणारा भेद अजूनही भारतीय समाजात खोलवर आहे. दलित, आदिवासी महिलांना आजही अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या भेदभावामुळे आत्मसन्मान आणि आनंद दोन्ही कमी होतात. पुढचा मुद्दा आहे मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष. भारतात मानसिक आरोग्य हे अजूनही एक वर्ज्य विषय मानला जातो. बहुतेक लोक नैराश्य, चिंता, एकटेपणा यासाठी तज्ज्ञांकडे जात नाहीत. कामाचा ताण, बेरोजगारी, कुटुंबीय दडपण यामुळे अनेकांचे मानसिक स्वास्थ्य खालावले आहे. पुढील मुद्दा आहे सुरक्षिततेचा अभाव. महिलांसाठी, लहान मुलांसाठी, अल्पसंख्याकांसाठी देश अजूनही पूर्णपणे सुरक्षित वाटत नाही. शहरांमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले आहे. यामुळे लोकांच्या मनात भीती आणि असुरक्षिततेची भावना असते. पुढील मुद्दा आहे कामाच्या जागेतील तणाव आणि अतिश्रम. भारतात अनेक कामगारांना ठराविक कामाचे तास, सुट्ट्या मिळत नाहीत. विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांना अत्यल्प वेतन, कामाचा ताण आणि असुरक्षितता यांचा सामना करावा लागतो. भारताने हॅपिनेस इंडेक्समध्ये वर येण्यासाठी काय करायला हवे? यातील पहिला मुद्दा आहे शिक्षण आणि आरोग्यावर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक. शिक्षण सर्वांसाठी सुलभ, दर्जेदार आणि मूल्याधारित करणे आवश्यक आहे. ग्रामीण भागातही आधुनिक शिक्षण तंत्रज्ञान पोहोचवले पाहिजे. आरोग्यसेवा सार्वत्रिक, किफायतशीर आणि दर्जेदार बनवावी लागेल. प्रत्येक तालुक्यात चांगले सरकारी रुग्णालय असावे. पुढील मुद्दा आहे भ्रष्टाचारविरोधी ठोस पावले. ई गव्हर्नन्सच्या साहाय्याने सेवा पारदर्शक करता येतात. तक्रार निवारण यंत्रणा मजबूत करणे आवश्यक आहे. भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई हवी. पुढील मुद्दा आहे आर्थिक विषमता कमी करणे. शेती, छोटे उद्योग, महिला उद्योजकता, एस सी, एस टी व ओ बी सी समुदाय यांच्यासाठी अर्थसहाय्य आणि प्रशिक्षण देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणले पाहिजे. पुढील मुद्दा आहे मानसिक आरोग्य जागरूकता. शाळांमध्ये mental health एज्युकेशन सुरू करावे. प्रत्येक शाळा व कॉलेजमध्ये समुपदेशन केंद्र असावे. सोशल मीडियावरही मानसिक आरोग्यावर जनजागृती हवी. पुढील मुद्दा आहे सामाजिक समतेसाठी प्रयत्न. जात, धर्म, लिंग या आधारावरील भेदभाव संपवण्यासाठी शैक्षणिक आणि सामाजिक पातळीवर मोठ्या प्रमाणात प्रयत्न हवेत. संविधानातील मूल्यांचे व्यापक प्रसार करणे आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे सुरक्षितता आणि कायदा सुव्यवस्था. पोलीस यंत्रणा सुधारण्याची गरज आहे. महिलांसाठी सुरक्षित सार्वजनिक वाहतूक, निर्भय वातावरण आणि जलद न्याय यामुळे समाजात विश्वास वाढेल. पुढचा मुद्दा आहे पर्यावरण संरक्षण.
शहरी भागात हरित क्षेत्र वाढवणे, प्रदूषण नियंत्रण, पाणी साठवणूक आणि पर्यावरणपूरक विकासाचे धोरण हे नागरिकांच्या जीवनाचा दर्जा उंचावेल. पुढचा मुद्दा आहे कामाच्या ठिकाणी सुधारणा. कामाचे तास निश्चित करणे, किमान वेतन, कामगारांचे हक्क आणि सुरक्षितता यावर सरकारने आणि कंपन्यांनी एकत्र काम करावे. वरील सर्व बाबींवरून निष्कर्ष असा निघतो की फिनलँडने मानवी जीवनाचा दर्जा सर्वोच्च मानत ज्या प्रकारे धोरणे राबवली त्यात शिक्षण, आरोग्य, सामाजिक समता, मानसिक आरोग्य आणि प्रशासनिक पारदर्शकता यांचे उत्तम संतुलन आहे. त्यामुळे ते जगातील सर्वात आनंदी देश बनले आहेत. भारतामध्ये खूप क्षमता आहे, पण त्या क्षमतेला योग्य दिशादर्शक नीती आणि इच्छाशक्तीची जोड हवी. भारताचा हॅपिनेस इंडेक्समध्ये दर्जा सुधारणे म्हणजे केवळ आकड्यांची सुधारणा नाही, तर आपल्या नागरिकांचे जीवन खऱ्या अर्थाने समाधानकारक बनवण्याचा प्रयत्न आहे.